नमस्कार मित्रांनो, krushimitrraju या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा विषय आपण घेतलेला आहे तूर पिकातील शेवटची फवारणी, त्याचबरोबर शेंगा फुगवणी हा विषय आपण घेतलेला आहे. तर याच्यामध्ये सध्याला जी अवस्था आहे ती साधारण माझ्या शेतामध्ये जे तूर आहे ती साधारण 60% कळी अवस्था आहे आणि साधारण 40% शेंग अवस्था आहे. तर आपल्याला घ्यायची आहे शेंग फुगवणीसाठी साधारण 90% शेंग अवस्था आणि 10% कळी म्हणजे फुलधारणा या स्टेजला आपल्याला याच्यामध्ये शेंग फुगवणीसाठी शेवटची फवारणी आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एक अळीनाशक घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही एम्प्लिगो किंवा बॅराझाईट किंवा कोराजन या तीनपैकी एक अळीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जे आपण शेंगा फुगवणीसाठी जे म्हणतो त्याच्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे न्यू पोटॅश. न्यू पोटॅश हे एक ऑर्गॅनिक पोटॅश आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 20% ऑर्गॅनिक पोटॅश मिळेल आणि 1% सल्फर मिळेल. आणि न्यू पोटॅशची किंमत मार्केटमध्ये साधारण 280 ते 300 रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जाईल. आणि हे एका एकरसाठी साधारण तुम्हाला 48 ग्राम याचा डोस जे आहे हे तुम्हाला एका एकरसाठी वापरायचं आहे. म्हणजे तुम्हाला साधारण 48 ग्राममध्ये साधारण तुम्हाला 8 ते 9 पंप त्या ठिकाणी एकरी पाडायचे आहेत. त्याच्यामुळे तुमची शेंग जी आहे हे लवकर फुगवेल आणि त्याचबरोबर दाणा थोडंसं लवकर परिपक्व तुम्हाला 100% होणार आहे. न्यू पोटॅशचा रिझल्ट जबरदस्त आहे सर्वच पिकामध्ये. तर साधारण तुम्हाला 90% शेंग अवस्था आणि 10% फुलधारणा या स्टेजला तुम्हाला हे घ्यायचं आहे. हे आपली जी स्टेज आहे ती आहे आता आपली 60% फुलधारणा आहे आणि 40%, सॉरी 60% शेंगधारणा, 40% फुलधारणा या स्टेजला आहे. तर आपण साधारण 8 दिवसामध्ये पूर्ण हे फुलधारणा आहे ती कळीमध्ये म्हणजे शेंगेमध्ये रूपांतर याचं होईल. तर आपण सुद्धा याच्यामध्ये न्यू पोटॅशचा वापर करणार आहे. न्यू पोटॅश जे आपण ॲड मार्केटिंग वगैरे करत नाही, तर जे आपण रिझल्ट घेतो ते रिझल्ट फक्त या ठिकाणी दाखवण्याचा आपण प्रयत्न करत असतो. तर तुम्ही न्यू पोटॅश घ्या. न्यू पोटॅश मिळत नसेल तर तुम्ही 0-0-50 आणि सोबत बोरॉन हे तुम्हाला घ्यायचं आहे. म्हणजे दाणा फुगवणे आणि दाण्याची क्वालिटी वाढवण्यासाठी दोघाचा वापर करायचा आहे. तर ही तुम्हाला शेवटची फवारणी जी आपण सांगितली ही जबरदस्त रिझल्ट देणारी फवारणी तुम्हाला ठरणार आहे. तर या स्टेजची आपली आहे तूर 10 गुंठ्यामध्ये आपण केलेली आहे. 10 फुटावर आपण याची लागवड केलेली आहे. 10 गुंठ्यामध्ये आपली तूर आहे ही.
या स्टेजची आपली दप्तरी तूर आहे.